मित्रांनो नमस्कार. खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत उंच माथा टॉप क्वालिटी बीटल 2 बोकड. बोकड तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खोत साहेबांचा नंबर खाली दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा बोकड. उत्तम वंशावळमधील उंच माथा टॉप क्वालिटी बीटल हा एक बोकड आणि समोरचा हा एक बोकड, हे दोन्ही बोकड विक्रीसाठी आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length, bone size एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहेत बोकड. फ्रेश दोन दातावर आहेत मित्रांनो. उंची 39 प्लस 40 प्लस, वजन 70-75 किलो, कानाची लांबी 17+ इंच. उंची 39 प्लस 40 प्लस, वजन 70-75, कानाची लांबी 17+ इंच, फ्रेश दोन दातावर. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8600234174. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.